नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय मतदानाचा. यंदा उन्हाळ्याबरोबरच राजकारणही चांगलंच तापलंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदान कुणाला करायचं हे तुम्ही नक्की केलंच असेल किंवा उमेदवार आणि हवा पाहूनही मतदान करणार असाल. मतदान कुणाला आणि का करायचं हे प्रत्येकाच्या मनावर आहे. पण मतदानाला जाऊन तुमचा काहीच फायदा झाला नाही तर, म्हणजे तुम्हाला मतदानच करता आलं नाही तर निश्चितच तुमचा हिरमोड होणार. म्हणून एकच करा, तुमचं नाव नव्या मतदार यादीत आहे की नाही ते एकदा तपासून घ्या. मागच्या निवडणुकीत नाव होतं, मग आताही नाव असेल ना. माझ्याकडं मतदार ओळखपत्र आहे, दरवेळी मतदान करतो, म्हणून नाव यादीत नक्कीच असेल या भ्रमात राहू नका, कारण तुमचं नाव मतदार यादीतून गायब होऊ शकतं. मतदार यादीतून नाव खरंच गायब होतात का? त्याची नेमकं कारण काय असतात? लोकसभेसाठी आता नव्याने तयार झालेल्या मतदार यादीत अगदी घरबसल्या आपण नाव शोधू शकतो. एका क्लिकवर ही सोय उपलब्ध आहे. हातातल्या मोबाईलद्वारेही क्षणात आपलं नाव मतदार यादीत पाहता येईल. ते नेमकं कसं आणि यादीतून नाव गायब झालं असेल तर करायचं काय, या प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. महाराष्ट्रामध्ये एकूण 5 टप्प्यांमध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे असे 5 टप्पे असणार आहेत. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण 48 जागा आहेत. देशात 19 एप्रिल ते 1 जून या तब्बल 44 दिवसांच्या कालावधीत मतदान होणार आहे. 4 जूनला मतमोजणी होऊन देशात नवे सरकार येईल. दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप अशांनी राजकारण सध्या तापलंय. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात आणि दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात मोठमोठे नेते अशा बेधडक उड्या घेत आहेत. पण कितीही उड्या मारून त्यांना शेवटी मतदारांच्या पायाशीच यावे लागणार आहे, कारण त्यांचं राजकीय भविष्य आपल्याच हातात आहे. त्यामुळं कधी नाही ते आपली किंमत वाढणार आहे. त्यातला गमतीचा भाग जाऊ द्यात, पण आपल्या लोकशाहीत सामान्य नागरिकच सर्वोच्च आहे. तोच सत्ताधारी ठरवतो आणि सत्तेत असणाऱ्यांना मातीतही लोळवतो. एखादा कोट्याधीश आणि झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या मताची किंमत आपल्या देशात एकच आहे. पण हे मौल्यवान मत देण्यासाठी तुमचं नाव मतदार यादीत असणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकांसाठी 23 जानेवारीला नव्या मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. किती जणांनी या याद्यांमध्ये आपलं नाव तपासून पाहिलंय? अनेकांचं उत्तर नाही असंच असेल, कारण गेल्या निवडणुकीत मी मतदान केलंय, दरवेळी यादीत नाव असतं, माझ्याकडं मतदार ओळखपत्रही आहे, त्यामुळं काही चिंता करायची गरज नाही असं काही जण म्हणत असतील.
पण मतदार यादीत नाव असण्याच्या काहींच्या सर्व शक्यता खोट्या ठरू शकतात. प्रत्येक निवडणुकांसाठी मतदार याद्या नव्याने तयार केल्या जातात. नव्याने नोंदणी करणाऱ्यांची नावंही यादीत घातली जातात. तसंच एखाद्याचं नाव वेगवेगळ्या भागात दोनदा असेल तर अशी नावं यादीतून वगळली जातात. काही बोगस नावंही काढली जातात. हे करताना अनेकदा खऱ्या मतदारांची नावंही यादीतून गायब होऊ शकतात बरं का. काही वेळेला ती गायब करण्याचे प्रकारही होत असल्याचा आरोप केला जातो. त्यामुळं मतदार यादीतील नावाबाबत मतदार राजालाच जागरूक राहावं लागतं. मतदान केंद्रावर गेल्यानंतर नाव नसल्याचं लक्षात येतं. अशा वेळी तिथल्या कर्मचाऱ्यांशी वाद घालून काहीच उपयोग नसतो. त्यामुळं अगदी घर बसल्या मतदार यादीत नाव कसं शोधायचं हे आपण थोडक्यात पाहूया. यात पहिल्या पद्धतीमध्ये वेबसाईटचं माध्यम तुम्हाला वापरता येईल. त्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाच्या electoralsearch.eci.gov.in या वेबसाईटवर जावं लागेल किंवा वोटर सर्व्हिस पोर्टल असं सर्च केल्यासही निवडणूक आयोगाचं पोर्टल खुलं होईल. या दोन्ही प्रकारात तुम्हाला तीन पद्धतीनं यादीत तुमचं नाव शोधता येईल. पहिल्या पद्धतीत डिटेल्स देऊन, म्हणजे नाव, वय, जन्मतारीख, राज्य, जिल्हा, मतदारसंघ अशी माहिती भरून तुमचं नाव तपासता येईल. पण त्यासाठी नावाचं स्पेलिंग मतदार यादीनुसार करेक्ट असायला हवं. नाव नोंदणी करताना मोबाईल क्रमांक दिला असेल आणि तो वापरात असेल तर हा क्रमांक टाकूनही तुम्ही नाव शोधू शकता. तिसरी पद्धत सोपी आहे. तुमच्याकडं मतदार ओळखपत्र म्हणजे EPIC असेल तर त्याचा क्रमांक टाकून काही क्षणात तुमचं नाव, यादी क्रमांक, भाग क्रमांक आणि मतदान केंद्रही तुम्हाला समजू शकतं. याच पोर्टलवर वॉर्डाची किंवा गावाची संपूर्ण मतदार यादीही पाहता येते. त्याहूनही सोपा प्रकार म्हणजे निवडणूक आयोगाचं मोबाईल ॲप. voter helpline या नावाचं ॲप वापरूनही तुम्ही एका क्लिकवर तीन पर्यायांच्या माध्यमातून मतदार यादीत तुमचं नाव तपासू शकता. प्ले स्टोअरवर किंवा ॲपल स्टोअरवर हे ॲप उपलब्ध आहे. या ॲपवर नोंदणी करून तुम्ही निवडणुकीशी संबंधित इतर माहिती घेऊ शकता. सगळे पर्याय योग्य सूचनांनुसार वापरूनही तुमचं नाव मतदार यादीत दिसत नसेल तर शेवटचा पर्याय याच ॲप किंवा वेबसाईटमध्ये दिलाय, तो म्हणजे निवडणूक आयोगाकडे त्याबाबतची तक्रार नोंदवायची. पण थोडं थांबा, ऐकून घ्या. तक्रार नोंदवाच, पण नव्यानं मतदार यादीत नाव नोंदवण्याचा पर्यायही तुम्हाला उपलब्ध आहे. नीट ऐका. निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याची जी तारीख असते तिच्या 10 दिवस आधीपर्यंत ऑनलाईन किंवा तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात अर्ज केल्यास त्याच निवडणुकीसाठी तुमचं नाव मतदार यादीत येऊ शकतं. निवडणूक आयोगाचा हा नियम लक्षात राहू द्या. लोकशाही चिरकाळ टिकवण्यासाठी आपल्या मौल्यवान मताचा वापर नक्की करा. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.